नमस्कार, स्वरदाच्या दुनियेमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. रागाचा विस्तार कसा करावा हा व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकला होता आणि माझ्या सगळ्याच व्हिडिओंना तुम्ही अतिशय छान प्रतिसाद देताय, त्याबद्दल सर्वप्रथम तुमचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. यातून मला खरंच प्रेरणा मिळत असते. आज आपण जो व्हिडिओ बघणार आहोत तो तुम्ही नुकतंच गाणं शिकायला सुरुवात केली आहे, रागाचा विस्तार करताय, रागाचे आरोह म्हणताय, पण बंदिश आल्यानंतर त्यामध्ये मनाने आलाप आणि ताना कशा घ्याव्या हे तुम्हाला समजत नाहीये आणि म्हणूनच तुमच्यासाठी हा व्हिडिओ खास आहे. आपण जेव्हा गाणं शिकायला सुरुवात करतो तेव्हा साधारणपणे पहिल्या 3 परीक्षा म्हणजे प्रवेशिका पूर्णपर्यंत जास्त करून आपण पाठांतरावर भर देतो. रागाची माहिती, रागाचं चलन, रागाचा विस्तार, मग बंदिश आणि मग त्यानंतर त्यातले आलाप आणि ताना हे सगळं आपलं अगदी तोंडपाठ असतं. पण सगळ्यांनाच मला असं सांगायचं आहे की कल्पनाशक्तीवर आधारलेलं असं आपलं शास्त्रीय संगीत आहे. त्यामुळे नवनिर्मिती करण्याचा प्रयत्न प्रत्येक विद्यार्थ्यांनी अतिशय थोड्याफार प्रमाणात तरी केला पाहिजे, जेणेकरून पुढचं शिक्षण घेताना तो गोंधळून जाणार नाही, त्याला भीती वाटणार नाही आणि त्रास होणार नाही. तर आज आपण बघणार आहोत की रागामध्ये बंदिश म्हणताना मनाने आलाप आणि ताना घेण्याची काय काय पद्धत आहे आणि कशी सोपी पद्धत आहे. त्यासाठी आपण भूपराग बघूया. भूपरागामध्ये तुम्हाला माहिती आहे 5 स्वर आहेत, सारे ग प धसा, साध प ग रेसा. भूपरागाचा वादी ग आहे, संवादी ध आहे, गाण्याची वेळ रात्री आहे आणि अवरोही अंगाने गायला जाणारा राग आहे. त्यामुळे या रागाचा विस्तार मंद्र आणि मध्यसप्तकात जास्त केला जातो. बघूया मग. सर्वप्रथम आरोह आरोह म्हणते, मग थोडासा विस्तार करते आणि मग आपण बंदिशीकडे वळूया. सा रे ग पा ध सा सा धा पा ग रे सा ध ध ध प ध ध सा सा रे ध ध सा रे ग रे ग रे ग सा रे ध ग प ग प रे ग सा रे ध सा ग प ध ध प ग ग प ध ध सा ध प ग रे ग सा रे ध सा. हा आपण रागाचा विस्तार केला. आता आपण बंदिशीकडे वळूया. बंदिशीला स्थायी आणि अंतरा असे दोन भाग असतात हे तर तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे स्थायी ही मंद्र आणि मध्यसप्तकात आणि अंतरा मध्य आणि तारसप्तकात. याचा विस्तार सुद्धा त्याच पद्धतीने करायला हवा. स्थायीचा विस्तार साधारण मंद्र आणि मध्यसप्तकात होतो आणि अंतऱ्याचा मध्य आणि तारसप्तकात होतो. आपण त्रितालातली बंदिश म्हणणार आहोत. या बंदिशीची सुरुवात नवव्या मात्रेपासून केली जाते. तुम्हाला माहिती आहे त्रिताल हा 16 मात्रांचा असतो आणि 4 4चे 4 विभाग असतात. आपण बघूया.
श्याम खेलत वृज गोपीन संग में, श्याम खेलत वृज गोपीन संग में, फेकत लाल गुलाल अंग में, श्याम खेलत वृज गोपीन संग में, होरी खेलत जमुना तट में, सब मिल हासत अपने ढंग में, श्याम खेलत वृज गोपीन संग में.
आता दा दिन दिन दा दा दिन दिन दा,
श्याम खेलत वृज गोपीन संग में. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16.
आता या बोटांवरून आपण रागाचा विस्तार अतिशय सोप्या पद्धतीत करू शकतो. पूर्ण ओळ म्हटल्यानंतर जर आपल्याला आलाप करायचा असेल, म्हणजे संपूर्ण 16 मात्रेचा आलाप करायचा असेल, तर आपण कसा करू शकतो बघा.
श्याम खेलत वृज गोपीन संग में, सा सा ध सा सा रे ग प ध सा श्याम खेलत वृज गोपीन संग में. सा रे ग ग ग प ग रे सा श्याम खेलत वृज गोपीन संग में. सा रे ग प रे ग प ध सा ध प ग रे सा श्याम खेलत वृज गोपीन संग में. सा रे सा रे ग रे ग रे ग प ग रे सा श्याम खेलत वृज गोपीन संग में.
इथून सुरू केल्यानंतर बरोबर बीट टू बीट जर तुम्ही अशा पद्धतीने मोजलं आणि ह्याच्यामध्ये स्वर भरण्याचा प्रयत्न केला,
सा ध सा श्याम खेलत वृज गो.
आपण इथे प्रत्येक मात्रेवर 2 मात्रा घेतलेल्या आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. म्हणजे जर तुम्ही ही 8 बोटं बरोबर मोजून आलाप म्हटलात तर तुमचा आलाप तयार झाला. फक्त ह्याच्यामध्ये कुठेही लय चुकता कामा नये.
श्याम खेलत वृज गोपीन संग में. सा रे ग प ग ध प ग रे सा श्याम खेलत वृज गोपीन संग में. होरी खेलत जमुना तट में. ग प ध ध ध सा होरी खेलत जमुना तट में. ध ध सा सा ध प ग प ध होरी खेलत जमुना तट में. सब मिल हासत अपने ढंग में, श्याम खेलत वृज गोपीन संग में, श्याम खेलत वृज गोपीन संग में.
आता तुम्हाला समजा 8च मात्रेचा आलाप म्हणायचा आहे, तर हे 4च बोटं काउंट करायची. 1 2 3 4 5 6 7 8.
श्याम खेलत वृज सारे ग प ग रे सा, श्याम खेलत वृज ग प ध प ग रे सा, श्याम खेलत वृज ग प ध प ग रे सा, श्याम खेलत.
तर अशा पद्धतीने तुम्ही आलाप करू शकता, मोजू शकता किंवा 16 मात्रांचे आलाप सरळ अशा पद्धतीने लिहा, 4-4चे भाग करा आणि 16 मात्रेचे आलाप लिहून तेही तुम्ही म्हणू शकता. आता तानासुद्धा अशाच पद्धतीने म्हणायच्या, कशा ते बघूया. थोडी लय वाढवते.
खेलत वृज गोपीन संग में, श्याम खेलत वृज गोपीन संग में, सारे ग ग रे ग प प ग प ध ध प ध सा सा ध प ध प ग प ग रे ग रे सा, श्याम खेलत वृज गोपीन संग में, सारे ग ग रे ग प प ग प ध ध प ध सा सा ध सा ध प ध प ध प ग प ग रे सा, श्याम खेलत वृज गोपीन संग में, ग प ध प ग प ध प ग प ध प ग रे सा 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 ध प ग रे सा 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 ध प ग रे सा, श्याम खेलत वृज गोपीन संग में, सा रे ग प ग रे सा ध प ग प ग रे सा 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 ध ध ध ध ध प प प प ग रे सा, श्याम खेलत वृज गोपीन संग में, श्याम खेलत वृज गोपीन संग में.
अशा पद्धतीने तुम्ही आलाप तयार करू शकता, प्रयत्न करू शकता आणि असे असंख्य आलापताना सगळ्यात आधी तुम्हाला लिहून काढल्या पाहिजेत. लिहिल्यानंतर त्या तालात अशा पद्धतीने बसवल्या पाहिजेत. त्याच्यासाठी तुमच्याकडे तुमच्या साथीला कोणी तबलजी असेल तर खरंच छान, नाहीतर मग तुमच्याकडे जर तबल्याचं मशीन असेल तर त्याचा उपयोग करून तसा तुम्ही रियाज केला पाहिजे. नेहमीच लक्षात ठेवा की पाठ केलेला ताना म्हणण्यापेक्षा आधी छोट्या छोट्या ताना करा, 4 मात्रेच्या करा, 8 मात्रेच्या करा, आधी लिहून काढा. 10 ताना लिहिल्यात तर त्याचा सराव करा, मग ते तालामध्ये बसवण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्ही छान ताना करू शकाल. आणि मग मध्यमा प्रथम नंतर तुम्हाला मनाने विस्तार करणं किंवा बडा ख्याल आणि छोटा ख्यालामध्ये आलाप ताना करणं हे अतिशय सोपं जाईल. आलापाचा आपण काय व्याख्या करतो तर संथ गतीमध्ये केलेला तालबद्ध स्वरविस्तार आणि द्रुत गतीमध्ये केलेला तालबद्ध स्वरविस्तार म्हणजे तान, आणि संथ गतीमध्ये केलेला स्वरविस्तार जो तालात बांधलेला असतो ते म्हणजे आलाप. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा आलाप करण्याचा आणि ताना करण्याचा, मनाने आलाप ताना करण्याचा नक्की प्रयत्न करा, तुम्हाला नक्की यश मिळेल. आणि असेच माझे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांना याचा उपयोग होईल. धन्यवाद.